उपवासाला एखाद्या दिवशी जर साबुदाणा नसेल तर बघा अशा प्रकारे आज आमची ही मस्त उपवास स्पेशल जणू काय थाळीच बनली होती. प्रत्येकाच्या आवडीचा वेगवेगळा पदार्थ आणि बस पोटभरीचा हा मस्त मेनू होऊन गेला. तर सुरुवातीला इथं मी बटाट्याची आमटी करायला घेतली. तर बटाटे बघा कधी पण कट करताना असे उभे कट करायचे, म्हणजे हे पटकन शिजतात पण आतमध्ये कच्चे राहत नाहीत. आता हे संपूर्ण बटाटे मी कट करून घेतले. आता ह्याला एकदा स्वच्छ धुवून घेतलं आणि एकदम थोडंसं पाणी यात घातलं. नेहमीप्रमाणे आपण याला कुकरमध्ये ठेवून दोन ते तीन शिट्ट्या मीडियम गॅसवरती करून घ्यायच्या. बटाटे इकडे आपले मस्त शिजतायत, तीन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केलाय. आता ह्या आमटीसाठी लागणार आपण वाटण घेऊयात. तर इथं मी अर्धा चमचा जिरे घेतलेत, मिरच्या आवडीनुसार घ्यायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. आता ह्याचं पाणी न घालता हे असं मस्त वाटण तयार करून घेतलं. बघा हे असं वाटण तयार झालं. इकडे कुकर पण आता थंड झालेला आहे. आता बघू शकता तुम्ही बटाटे किती व्यवस्थित परफेक्ट असे हे शिजून तयार आहेत. अगदी पाणीदार पण नाहीत, एकदम खोबऱ्याच्या वडीसारखे हे बटाटे सोलून निघतात बरं का. बटाट्याचे वडे जेव्हा करतात ना तेव्हा नेमकं तुम्ही अशा पद्धतीने हा बटाटा कट करा आणि शिजवून बघा. अगदीच मस्त असे हे पाणीदार न होता छान असे बटाटे वड्यांचं बॅटर तयार होतं. आता आपण इथे बटाटे वड्याची आमटी करतोय. तर इथं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलं, मिक्सरमध्ये केलेलं वाटण दोन मिनिटांसाठी छान परतून घेतलं आणि याच्यामध्ये हे बटाटा बघा कुस्करून घालायचा. बटाटा असा कुस्करून घाला किंवा फोडी करून घाला, शेवटी आपल्याला तो स्मॅश करायचाच असतो. एकदम साधी सोपी पोटभरीची आणि एकदम गरमागरम थंडीमध्ये तर अशी बटाट्याची आमटी तयार होते. एखाद्या दिवशी उपवासाला अशी आमटी जरूर ट्राय करून बघा. आता हे पावभाजीच्या स्मॅशरने बटाटे एकदम असे स्मॅश करून घेतले. अर्धी वाटी इथं मी परत दही घातलेलं आहे. दही किती आंबट आहे त्यानुसार याच्यामध्ये दह्याचं प्रमाण ठरवायचं. आता परत हे एकदा एकजीव करून घेतलं आणि मग नंतर त्याच्यात आपण उकळतं गरम पाणी घातले. पाण्याचा अंदाज म्हटला तर जेवढं आपल्याला पातळ पाहिजे, घट्ट हवं आहे त्यानुसार याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवायचं. जरासं हे पातळसर असेल ना तर प्यायला खूप छान कढीसारखं हे आमटी लागते. आता वरतून चवीनुसार मीठ घालून घेतले, छान दोन तीन उकळी काढली. आता ही तयार झाली बटाट्याची आमटी. आता करतोय panir fry. एकदम साधी सोपी एकदम सरळ रेसिपी आहे. ह्याला काही तामझाम बिलकुल नाही. पॅन घ्यायचा, शक्यतो नॉनस्टिकचा असेल तर चांगलाच. त्याच्यामध्ये बटर घालायचं, बटर नसेल तर साजूक तूप वापरलं तरी चालेल. एक चमचाभर इथं मी मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. छान हे बटरमध्ये मस्त परतून घ्यायचं आणि मग हे पनीरचे मोठे मोठे जरी तुकडे करून घातले तरी चालतात. हे असे तुकडे घातल्याने प्रत्येकाला व्यवस्थित वाटता येतात. चला इकडे panir fry पण छान बनलेला आहे. आता राहिला लाडू.
तर त्यासाठी इथे शेंगदाणे घेतले वाटीभर, जेवढं गोड हवं आहे त्यानुसार खजूरमधल्या बिया काढल्या, खजूर घालून हे लाडू मिक्सरला वाटून घेतले. खजुराचे लाडू बनले. आता ताट सर्व करायला घेऊया. बटाट्याची आमटी घ्यायची, त्याच्यामध्ये तयार रेडीमेड जो उपवास स्पेशल चिवडा आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि मस्त ही थाळी सजवूयात. पनीर तळलेला हा साबुदाणा, बटाट्याचा पण पापड आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाचा हा असलेला आणलेला प्रसाद. आता फ्रूट तर काहीतरी हवं आहे. चला, ही गोडधोड एकदम झाडावरची पपई होती, ती पण थाळीमध्ये छान प्रकारे सजली. अशी झाली आमची अंगारकी चतुर्थीची मस्त उपवास थाळी. आवडली ना?